11 तारखेला SANGLI दुष्काळग्रस्तांचा आक्रोश मोर्चा काढणार आमदार विश्वजीत कदम. SANGLI जिल्ह्यात दुष्काळ परिस्थिती दिवसेंदिवस अधिक तीव्र होते आहे. शासनाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण नाही. पलूस तालुक्यात आरफळ योजना आणि कृष्णा कालव्यात पाणी सोडले नसल्याने पिण्याच्या पाण्याची टंचाई आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची टंचाई प्रकर्षाने जाणवू लागलेली आहे. परिणामी पिके वाळून निघालेली आहेत. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत आहे. वारंवार मागणी करूनही विविध पाणी योजनांना पाणी सोडले जात नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी दिला आहे. जिल्ह्यातील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर 11 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजता क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढणार असल्याचं आमदार विश्वजीत कदम यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी यामध्ये सहभागी होणार असून जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेत्यांमध्ये यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
जे SANGLI जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई थोडीशी भासवायला लागलेली आहे, दुष्काळाची परिस्थिती ही दुर्दैवाने गेल्या वर्षभरात कमी पाऊस पडल्याने आणि पाणीचा साठा हा कमी असल्याने जो काही एक दुष्काळाची परिस्थिती नाईलाजाने निर्माण होतीये, त्या पार्श्वभूमीवर येत्या 11 तारखेला सकाळी 9:30 वाजता क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून SANGLI इथे ते कलेक्टर ऑफिसपर्यंत संपूर्ण SANGLI जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, दुष्काळग्रस्त लोकांना, शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही एक पाण्याचं ताकारी, टेंभू, म्हैसाळ आणि आरफळ आणि पलूस तालुक्यातील कृष्णा कालवा असेल, कृष्णा कॅनल असेल, या बाबतीतलं पाण्याचं आवर्तन आणि पाण्याचं नियोजन याच्या बाबतीत एक मोठा मोर्चा आम्ही काढत आहोत आणि त्याची सुरुवात बरोबर सकाळी 9:30ला होत आहे त्या दिवशी. आणि SANGLI जिल्ह्यातल्या सर्व घटक पक्षांना आम्ही निमंत्रित त्या मोर्चासाठी सहभागी होण्याकरता आम्ही देणार आहोत, निमंत्रण आम्ही देणार आहोत. अशा दोन गोष्टींची मला आज प्रेस या ठिकाणी घ्यायची होती आणि मी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.